सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सोलापूर शहरात मागणी केल्यानंतरही मूल न दिल्याने चक्क किडनॅपिंगचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पळवून नेलेल्या अवघ्या 4 महिन्यांचा पोटचा गोळा रियान सापडत नसल्याने माय धाक मोलून रडत होती. त्याच्या आठवणीने आणि विरहाने तिच्यावर वेडी होण्याची वेळ आली होती. साहेब, काहीही करा हो, माझा पोटचा गोळा रिहान मला आणून द्या, अशी विनवणी करीत सदर माई फौजदारचावडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडे करीत होती. या टप्प्यावर CCTV footage आणि तांत्रिक सहाय्याच्या आधारे पोलिसांनी अवघ्या तासात रियान यास शोधून काढत त्याची आई समीना हिच्याकडे सुपूर्द केलं. खाकी वर्दीमधील माणुसकी जिवंत ठेवत अवघ्या 8 तासात किडनॅप केलेल्या रियाला शोधून काढणाऱ्या फौजदारचावडी पोलीस ठाण्याच्या बहादर पोलीस पथकाच्या शिलेदारांचा सन्मान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केला आहे. त्यामुळे सोलापूर शहर पोलीस, विशेष करून फौजदारचावडी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. ही घटना सोलापुरातील सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल जवळ रात्री घडलेली आहे. महिला झोपली असताना तिचे 4 महिन्याचे बाळ चोरीस गेले होते. पोलिसांनी CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे संशयित चोरांचा तपास घेतला. त्यांना ते 8 किलोमीटर अंतरावरील हत्तुरे वस्ती येथे सापडले. तेथून रिक्षा चालक आणि महिलेस अटक करण्यात आली आहे. याबाबत शबाना अमीन शेख राहणार हत्तुरे वस्ती सोलापूर आणि मुन्ना अलीसाब शेख वय वर्ष 27 राहणार हत्तुरे वस्ती सोलापूर यांना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना 3 दिवस पोलीस कोठडी ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे.